नमस्कार मंडळी, खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता. सो आज ना आपण वांग्याची भाजी बनवतोय, परंतु एक नवीन प्रकारे आहे. कारण आज जी आपण भाजी बनवतोय ती हॉटेलमध्ये जशा प्रकारे भेटते त्या प्रमाणात बनवणार आहोत, म्हणजे तशीच बनवणार आहोत. सो त्यासाठी लागणारा मसाला आपण इथे दाखवलेला आहे. तो मसाला आधी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कढईमध्ये आपण खोबरं टाकून घेतलेलं आहे, शेंगदाणा टाकलेला आहे, त्याचबरोबर लसण आणि धने एक चमचाभर धने घेतलेले आहेत आपण साबूत, तेही त्यामध्ये टाकून याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे चांगलेसे भाजावेत तोपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता आता याला चांगलंसं भाजलेलं आहेच, याला आपण काढून घेऊयात आणि त्याचमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो यालाही परतून घेणार आहोत. कांदा चांगलासा गव्हाळ होईपर्यंत परतायचा, नंतर मग टोमॅटो टाकून थोडा वेळ परतून आपण त्याची प्युरी करून घेणार आहोत. हा सगळा मसाला वाटून घ्यायचा. तोपर्यंत कढईमध्ये जे वांगे आपण ठेवलेले आहेत कट करून ते कढईमध्ये टाकून घ्यायचं. लागेल तितकं पाणी टाकायचं, चवीसाठी थोडंसं मीठ टाकून आणि त्यामध्येच थोडीशी हळद टाकून आपल्याला एक चांगली अशी उकळी काढून घ्यायची, म्हणजे अर्धे कच्चे आपल्याला जे आपले वांगे आहेत ते उकडून घ्यायचे आहेत. सो जोपर्यंत वांगे उकडत आहेत तोपर्यंत आपण हा जो मसाला आहे तो वाटून घेऊयात. इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि इथे आपले वांगे जे आहेत ते चांगले शिजलेले आहेत, ते काढून घेऊयात आणि लगेच फोडणी टाकून घेऊयात. त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये जो आपला काळा मसाला आहे तो इथे मी 1 चमचाभर टाकलेला आहे, आणखीन एक वेळेस टाकेन. त्याचबरोबर इथे पाव चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे, जेणेकरून रंग जो आहे तो चांगला येईल. त्याचबरोबर पाव चमचा इथे हळद घातलेली आहे, थोडासा साधारण 1 चमचाभर आपण गरम मसाला आणि थोडासा आणखीन काळा मसाला त्यामध्ये टाकलेला आहे आणि याला चांगलंच आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतर मग जे आपण मसाल्याची प्युरी तयार केलेली आहे ती त्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर कढीपत्तासुद्धा टाकू शकता, पण येथे मी काही वापरलेला नाही. सो याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. एकदम चांगल्या प्रकारे त्याला मसाल्याला तेल सुटावं, म्हणजे आपला मसाला जो आहे तो एकदम चांगल्या प्रकारे भाजला जाईल आणि चवसुद्धा उत्तम येईल. सो अशा प्रकारे आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता थोड्या वेळानंतरच चांगलं असं तेल त्याला सुटलेलं आहे. तर आता त्यामध्ये जे आपण वांगे उकडून घेतलेलं पाणी होतं ते त्यामध्ये टाकलेलं आहे मी आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपले वांगे आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे, परंतु व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं नाही. तर आता काय करायचं आहे, या प्युरीमध्ये आपल्याला वांगे जे आहेत उकडून घेतलेले ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि 1-2 मिनिटे चांगलंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आधीच शिजलेले आहेत, परंतु जो मसाला आहे तो म्हणजे स्वाद त्याच्यात उतरावा यासाठी आपण ते उकळून घेतोय. ते बघू शकता 2 मिनिटानंतर मस्त आपली भाजी बनवून तयार आहे. वरून मस्तपैकी थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं आणि गरमागरम भाकरीसोबत तुम्ही याला सर्व करू शकता. चवीला उत्तम लागते आणि एक वेळेस ट्राय करून नक्कीच बघा. आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर गॅस बंद करूयात आणि गरमागरम याचा आस्वाद घेऊयात. भेटूयात मंडळी पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन आणि चांगल्या चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.